द्वादशम हिंद केसरी बकासूर नाम ही काफी है. कोरेगावात हॉटेल दरबारवर रात्री उशिरापर्यंत बकासूर बैलाला पाहण्यासाठी उसळली तोबा गर्दी. ना बैलगाडीचे मैदान ना कोणती शर्यत, बैलगाडा क्षेत्रातील विठ्ठल असलेला द्वादशम हिंद केसरी बकासूर कोरेगाव येथे रात्री येणार असल्याची वार्ता कानोकानी पोहोचली आणि हॉटेल दरबारवर बकासूरला पाहण्यासाठी तोबा गर्दी उसळली. अगदी जेवत्या ताटावरून उठून हॉटेलच्या ग्राहकांनी बकासूर बरोबर फोटो सेशन केले. महाराष्ट्रातील एकमेव बारा वेळा हिंद केसरी झालेला बैल द्वादशम हिंद केसरी बकासूर उर्फ सरपंच हा सर्वांचेच आकर्षण ठरला होता. कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष असलेल्या दरबार उद्योग समूहाचे प्रमुख संचालक प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्यासह बैलगाडा क्षेत्रातील मान्यवरांनी रात्री पावणे दहा वाजण्याच्या सुमारास येथील यथोचित स्वागत केले. बैलगाडी क्षेत्रात सध्या बकासूरचा मोठा दबदबा आहे. बैलगाडी क्षेत्रातील विठ्ठल असलेल्या बकासूरचे संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणावर फॅन फॉलोईंग आहे. माण तालुक्यातील प्रख्यात विरकरवाडी म्हसवड येथील शर्यतीत विजेतेपद मिळवलेल्या बकासूरचे दर्शन कोरेगावकरांना झाले. बैलगाडा क्षेत्रातील या अभिनव भेटीबद्दल कोरेगाव शहर आणि ग्रामीण भागात उत्सुकता लागून राहिली होती. सुसगाव तालुका मुळशी येथील मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूर या बैलाने संपूर्ण राज्यात आपला आपल्या यशाचा झेंडा फडकवत ठेवला आहे. प्रत्येक बैलगाडा मैदान मानण्या या बकासुराच्या दर्शनाची ओढ कोरेगाव परिसरातील अनेक अनेकांना लागून राहिली होती. बैलगाडा क्षेत्रातील प्रमुख मान्यवर असलेल्या कोरेगावातील दरबार उद्योग समाजाचे प्रमुख प्रशांत राजाबाबा यांनी मोहिल शेठ धुमाळ यांच्यासह बैलगाडी क्षेत्रातील शौकीनांना आणि बकासूर बैलाला आपल्या हॉटेल दरबारवर बोलावून घेत कोरेगाव तालुक्यातील बैलगाडी शौकीनांच्या वतीने विधिवत पूजन करत सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. बकासूरचे कोरेगाव नगरीत आगमन झाल्यानंतर हॉटेल दरबार समोर जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रशांत उर्फ राजाबाबा यांनी भला मोठा पुष्पहार बकासूर बैलाच्या गळ्यात घातला. त्यानंतर त्याचे पूजन करत सत्कार केला. मोहिल शेठ धुमाळ, मोन्या जगदाळे, वैभव साळुंके, रवी ससार, साहिल देशमुख, साहिल खलाटे आणि तापकीर, वैभव सरताबे, सिद्धांत मानमोडे, साई तापकीर, साईराज करबे यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी दरबार समूहातील यशराज बर्गे, प्रवीण देशमुख, आकाश बर्गे, प्रदीप देशमुख, आकाश साळुंके, नाना मोरे, ज्ञानबा पाटील, बंडू प्रधान यांच्यासह कोरेगाव तालुक्यातील बैलगाडी क्षेत्रातील पैलवान अक्षय घोरपडे, आकाश शिंदे, विवेक पिसाळ, सुशांत पवार, दत्तात्रय जगदाळे, स्वप्नील सकुंडे, गणेश गोळे, पप्पू जगदाळे, संकेत बाबर, निलेश चव्हाण, मयूर पिसे, रुपेश माने, अक्षय बाबर यांच्यासह दरबार समूहातील कर्मचारी वृंद उपस्थित होता.
ओके. बरं झालं.
बातम्या करू का नको?
त्यांचं होते.